नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
विटाअर्बनकोऑपरेटिव्ह क्रेडिटसोसायटीलि,विटा या संस्थेच्या व्हाईस चेअरमॅन पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. व्हाईस चेअरमॅनपदी श्री बादशहा इनामदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक माननीय आमदार ॲडव्होकेट श्री सदाशिवराव भाऊ पाटील तसेच संस्थेचे चेअरमॅन खानापूर मतदारसंघाचे युवा नेते ॲडव्होकेट श्री वैभवदादा पाटील उपस्थित होते. संस्थेचे संचालक श्री सचिन राजमाने यांनी व्हाईस चेअरमॅन पदासाठी श्री बादशहा इनामदार यांची सूचना केली. त्यास संस्थेचे संचालक श्री मधुकर सूर्यवंशी यांनी अनुमोदन दिलं. अध्याशी अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक विटा श्री विलास कोळेकर यांनी काम पाहिलं. सदर निवडीत संस्थेचे संचालक श्री जनार्दन देवकर, सचिन शिंदे, मधुकर सूर्यवंशी, भरत कांबळे, सचिन राजमाने, नाथा माने, प्रशांत सावंत, अरुण टिंगरे, चंद्रकांत पाटील, अक्रम अली शिकलगार उपस्थित होते. त्याबरोबरच संस्थेचे जनरल मॅनेजर श्री सतीश पाटील, सर्व शाखांचे शाखाधिकारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. नवनिर्वाचित व्हाईस चेअरमॅन श्री बादशहा इनामदार यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक माननीय आमदार ॲडव्होकेट श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वतीनं करण्यात आला. त्याबरोबर अध्याशी अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक विटा श्री विलास कोळेकर यांचा सत्कार संस्थेचे चेअरमॅन खानापूर मतदारसंघाचे युवा नेते ॲडव्होकेट श्री वैभवदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे व्हाईस चेअरमॅन यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करत असताना गेली 20 वर्ष झाली मी या संस्थेचा संचालक असून संस्थेने माझ्यावर विश्वास दाखवून मला व्हाईस चेअरमॅन पदाची संधी दिली, याबद्दल मी संस्थेचा ऋणी आभारी आहे. इथून पुढच्या काळात असंच काम करत राहीन याची मी ग्वाही देतो.